स्वप्न. आज मी स्वप्नांबद्दल बोलतोय कारण कालच माझ्या स्वप्नात माझ्या आयुष्यात येऊन गेलेली काही तीस पस्तीस वर्षापूर्वीची लोकं आली. म्हणजे तेव्हा माझं साधारण वय असेल एक वीस बावीस वर्ष, पंचवीस वर्ष फार फार तर. अगदी जिवलग. त्यांचे प्रयाण झाले अशी ही माणसं माझ्याशी गप्पा मारायला लागली आणि मी पण त्या काळात आहेच असं जणू मला भास झाला आणि मी पण त्यांच्याशी बोलत होतो. स्वप्न संपल्यानंतर मला एक प्रश्न पडला की काय करत असतील ही लोकं आणि हे का स्वप्नात येत नाही की जे आता ते काय करत असतील ती गोष्ट. मग म्हटलं जाऊ दे, मनाचे खेळ, दुसरं काय स्वप्न म्हणजे. पण मी लोक हल्लीच्या काळात जी काही अचानक गेली, जी मला रोज स्वप्नात यावीशी वाटतात, मला भेटावीशी वाटतात, माझे जिवलग, अगदी माझी आईसुद्धा, ती नाही येत स्वप्नात. इथे मनाचा खेळ का नाही चालत हा प्रश्न पडतो. का नाही हे लोक येत स्वप्नामध्ये, कुठे गेले असतील ते? संशोधनाचा विषय वाटतो ना की जी लोकांना आपण खूप आठवण काढतो, जे रोज असे आपल्याला भेटणार नाहीत तर निदान स्वप्नात तरी भेटावे असं वाटतं, त्या लोकांचं स्वप्नच पडत नाही. आणि ज्यांचं पडतं ते आपण म्हणतो मनाचे खेळ. मग ही आपल्या मनात असणारी सततची माणसं जर मनाचे खेळ म्हटलं तर का नाही येत, कुठे असतील ते? संशोधनाचा विषय वाटतो. खूप बोलायचं राहून गेलं आहे त्यांच्याशी, नावं नाही घेणार मी, काही लोकांना हर्ट होऊ शकतं. असतीलच अस्तित्वात, असं म्हटलं जातं की अस्तित्वात असलेली कुठची गोष्ट ह्या जगातून कधी नष्ट होत नाही, फक्त तिचं स्वरूप बदलतं. संशोधन चालू आहे असं आपण ऐकतो या विषयांवरती.
हे संशोधन जर लवकर पूर्ण झालं ना आणि काही शोध लागलाच तर भेटतील का हो ही आवडती माणसं? कशा स्वरूपात भेटतील काही अंदाज करता येत नाही. पण मग आपण त्यांना आहे त्या परिस्थितीमध्ये पाहू शकतो का? सहन करू शकतो का? नको. त्यापेक्षा जशी आपल्यात होती तशीच स्वप्नात तरी भेटतील तर फार बरं होईल. यावर मात्र संशोधन झालं तर नक्की हवं आहे असं वाटतं कधी कधी. निदान मानसिक तृप्ती तरी होईल. जे आपल्या इच्छा आहेत त्यांच्याशी बोलण्याच्या त्या तरी पूर्ण होतील. मला असं वाटणं हे विचित्र आहे का? की तुम्हाला पण तसं वाटतं? कदाचित असेल सुद्धा. पण मग तुम्ही सुद्धा वाट बघत असाल ना, अशी माणसं स्वप्नात भेटावी जेव्हा जेव्हा त्यांची आठवण येईल तेव्हा. अगदी माझ्यासारखीच. बघू यावर काही शोध लागतो का?